ए पिल्लू, पप्पा काय म्हणते तुला? आप्या काय म्हणायचे तुला? छानू, इकडे ना इकडे. तर मित्रांनो, आज आलो होतो आपण डीमार्टमध्ये. बघा, आपलं घरचं थोडंफार सामान संपलं होतं, त्याच्यामुळे म्हटलं चला. आणि आज शॉपमध्ये काय आहे, डब्बा घेऊन येतात ना ओम दादाचे पप्पा त्यांच्या. डबल सानवीसाठी काय घेतलंय? चप्पल. वा वा वा, ड्रेस पण घेतली.
बरं असं सामान घेतलं.
काय करतो तू आपो? कोणाला फोन लावतो? हा, आईला? ए दीदी, कोणाला फोन लावते तू? लाव बरं फोन, लाव बरं फोन. ए दीदी, कोणाला फोन लावती तू? आईला? कुठं गेली आई? भूर गेली. तुला नाही नेलं? फोन लावती मग तू? लाव बरं फोन, कानाला लाव. हॅलो म्हण. हॅलो आई, काय झालं? लाव ना फोन आईला. हा, उठून बस. ए टमू, ए टमू, आईकडे जायचं मग तुला? हा, कशात? गाडीवर? चला मग. नवे कप्पे आहे का तुला? तुझा ड्रेस कुठे दाखव मला. नवा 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 ड्रेस कुठे? कुठे कुठे? ए आप इकडे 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 इकडे. तू कोणता घातलेला आहेस? हे बघ, हे बघ, तू घातलेला कोणता आहे? नवा नवा ड्रेस घातला तू. आईकडे जायचं. इकडे हे धर, हे धर, मी देतो तुला इकडे. चल चल. ए पिल्लू, ए पिल्लू, पप्पा काय म्हणते तुला? आप्या काय म्हणायचे तुला? छानू, इकडे ना, इकडे ना. हे धर ना. हे बघ ना, हे बघ ना, हे बघ ना, तुझ्या पायात काय दाखव बरं. काय खायचं तुला? काजू आण बरं मम्मीकडून. मम्मीला म्हणा दे.
चल इकडं आण माझ्याकडं, मला दाखव. इकडं आण, इकडं आण. तिथं नाही, तिथं नाही. शी शी शी. ए मला दे, मला खायचं. शी होतोय ते. सानू मूर्ख आहे तू, मूर्ख आहे, पागल आहे. इकडं आण मला. आण. किती आणले तू? किती आणले? किती आणले? दोन. छान, हुशार. इकडे ना, हे बघ ना, इथं काय बघ बरं. हुशार आहे तू. ए आप्या, काय आणती? कपडे आणले तुझे. आईकडे जायचं, जायचं. भुबू केली का तू? भुबू करायची तुला? भुबू करायची? डोक्याला काय लावायचं? काय लावायचं डोक्याला? शॅम्पू. इकडे इकडे, ही इथं शॅम्पू ठेवली, ही इथं शॅम्पू ठेवली. काय लावायचं डोक्याला? काय लावायचं? शॅम्पू. तुझ्या आईकडे जायचं मग. इकडे चल. ए हो हो, ये बघ, इथं ठेवलाय शॅम्पू मम्मीनं, इथं ठेवलाय. आप्या कुठं ठेवला मम्मीनं? ड्रेसिंग मध्ये ठेवला. तिथून घेऊ नये, घेऊ नये, घेऊ नये. बापरे बापरे, लागत असतं ते. खिशात हात ठेवा, खिशात हात घाला.
घेऊन जाऊ चल. हात घालून ये इकडं, ये इकडं.
वाव, या इकडे चला. दीदी आली. तर मित्रांनो, आज आलो होतो आपण डीमार्टमध्ये. बघा, आपलं घरचं थोडंफार सामान संपलं होतं, त्याच्यामुळे म्हटलं चला. आणि आज शॉपमध्ये काय आहे, डब्बा घेऊन येतात ना ओम दादाचे पप्पा, त्यांच्यासोबत आली परी.
तिला याच्यामुळे आणलं कारण की तिचं घरी मन लागत नाही, मम्मी नाही आहे, आईला लय परेशान करते ती, रोहिणीची अशी अवस्था. तर मग त्यांना जरा म्हटलं चला एक दिवस थोडं आराम देऊया. आता त्या दिवशी तुम्हाला माझी सोबत शेतामध्ये घेऊन गेलतो, म्हटलं थोडा त्रास कमी होईल. तर आज तर हिला इकडं आणलं डीमार्टमध्ये, म्हटलं थोडंच मन रमण बिचारीचं, त्यामुळे इकडं आलोय.
बरोबर. आणि ती पण आल्या आल्या दुकानात म्हणले कुठं जायचं, म्हणते डीमार्टला जायचं. काय आणायचं तर म्हणे तुम्ही जे घेऊन जाताल ते घेईल म्हणे.
हा,
<laughs>
तर अशी काही आहे परी. आता पटकन
इकडे काय काय घ्यायचं सांग तुला?
हाय कर ना बाळा, हाय कर ना सानूला, हाय कर सानूला.
हाय कर. आणि काय घ्यायचं तुला?
सांग पटकन, सांग पटकन, काय घ्यायचं सांग ना.
काय घ्यायचं?
शानूला आणि तुला काय घ्यायचं सांग, इकडे बघून सांग.
किंडर जॉय. सांग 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 काय घ्यायचं,
इकडे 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 याच्यात बघून सांग काय घ्यायचं, किती घ्यायचं? 2,
कोणाकोणासाठी घ्यायची बरी?
एक सानूसाठी आणि एक परीसाठी. हो का नाही सांग पटकन.
अशी काही आहे परी, परीला घ्यायची आता किंडर जॉय. थोडंफार घरचं साहित्य घ्यायचंय.
हां,
आणि डीमार्टमध्ये आले तर सामान्य माणूस कोणीही असू दे, 2000 कमी खरेदी नाही होत त्याची.
कारण तिथे वस्तू एवढं ठेवलेलं असतं तर आपण घेतोच नॉर्मली काही ना काहीतरी.
आता एक डीमार्टमध्ये येण्याचं कारण एवढंच आहे की इथं सगळं काही भेटतं एकाच ठिकाणी, त्यामुळेच यावं लागतं. बरेच लोक इकडे फोटोशूट वगैरे करतात आमच्या डीमार्टला, पण आतमध्ये जे आहे व्हिडिओ शूटला परमिशन नाही आहे.
ये इकडे ये.
मला असं वाटतंय की जालन्याचे जे डीमार्टवाले आहे ना त्यांना हा व्हिडिओ बघावा आणि प्लीज आतमध्ये परमिशन द्या व्हिडिओ काढायची, कारण की प्रत्येक डीमार्टमध्ये, प्रत्येक जिल्ह्यातल्या डीमार्टमध्ये देत आहे. ज्या मुंबईसारख्या पुण्यासारख्या ठिकाणी परमिशन आहे, आपल्या जालन्यातच नाही फक्त.
यस,
ते आमच्या आवारामध्ये फोटो व्हिडिओ पण काढू नका. वा, हा पण जग कुठे चाललंय ना, आपण कुठे चाललोय.
नाही काय रूल असेल त्यांचे, त्याच्यामुळं असं नाही.
चला,
तर अशा प्रकारे आपण आलेलो आहे. तर चला थोडीफार खरेदी करू, कारण आता आतमध्ये खरेदी केल्यानंतर बाहेर आल्यानंतरच तुम्हाला दाखवल काय काय खरेदी केली, कारण आतमध्ये तर मोबाईल ते ओपन करू देत नाही.
हा अलाउड नाहीये. तर चला आम्ही काय करतो, आतमध्ये जातो, खरेदी वगैरे करतो आणि मग तुम्हाला भेटतो.
आणि तुम्हाला भेटतो.
Bye bye.
चलो बाय बाय. तर हे बघा खरेदी केलेली आम्ही. हे परी, हे परी, काय काय घेतलं सांग बरं तू. डबल सानवीसाठी काय घेतलंय? चप्पल. वा वा वा, ड्रेस पण घेतली.
बरं असं सामान घेतलंय बघा,
एवढं सामान घ्यायला बाप रे बाप.
ड्रेस घेतलाय, साबण घेतली पिऊला, परीला. साबणी पण संपल्या, तर काय सांगा तुम्हाला.
अशा प्रकारे खरेदी केली मित्रांनो. पण ही पोरगी किंडर जॉय घेतल्याशिवाय सोडतच नव्हती.
आता परीला पॉपकॉर्न खायचे, तर मागं टाकले पॉपकॉर्न खायचे, पॉपकॉर्न मला खायचे पर्सनली. हा ना, कोणतरी कोण आणतंय, सोनूला सांग.
कोण
अगं ते मागं टाक ना,
कुर्बानी देणार आहे?
तो सोनू दे, सोनू
हे बघा, हे दोन कार्यकर्ते.
पॉपकॉर्न आणणार आहे सोनू. हो पॉपकॉर्न आण.
चलो लाओ जल्दी जल्दी.
चलो खायची परी, चला बरं आहे बॅग
माने
कोणते आणायचे तिकीट आणायचे तिकीट
जा पॉपकॉर्न आणा.
पॉपकॉर्न आणा, नाही तर तुम्हाला जर वाटत असेल तर हो.
माने माहिती की तुम्हाला खूप मोठा व्यावसायिक माणूस आहे.
हो.
हो, एवढा मोठा व्यावसायिक माणूस आहे की त्याला 10,000 15,000ची रक्कम काहीच वाटत नाही. खरं सांगतोय मी. <laughs> आता तो माझ्याकडे बघून नुसतं हसतोय, मला डोळे करतोय की बाबा व्हिडिओ नको सांगू नको सांगू, पण जी खरी रियालिटी आहे ती तुम्हाला माहिती आहे, आपल्या व्हिडिओ मध्ये दिसत असते, म्हणून आपल्याला सांगणं गरजेचं आहे, त्यामुळे आपण सांगत असतो. हे बघा, आपण पिझ्झाची रेसिपी करणार आहे आईच्या चॅनलवर, त्यासाठी हे पिझ्झा चीज घेतलेले. आता कसं,
आणि तर दरवेळेस आलो ना 20-30 रुपयाची बॅग घेण्यापेक्षा म्हटलं बॅग घेऊन आलेलं बरं असतं सोबत आपले. त्याच्यामुळे बघा
हा एवढी 4-4 5-5 हजाराची खरेदी करता आणि एवढी कंजूसी करता काय? हो रे.
आपण त्यांचं काम आहे ना मग द्यायचं.
परीची चप्पल बघा आणि ही सानवीची.
तर चला, आपण भेटू नंतर.
हा, आणि आमचा मल्टिपल खर्च होत असतो.
पॉपकॉर्न खायचा टायमा.
काही बी घ्यायचं तर हे दोन दोन घ्यावं लागतात बघा.
येस.
कारण की दोघांनाही पोरीच आहेत. आणि परीची जीन्स ती तिच्या व्हिडिओमध्ये दिसेल तुम्हाला की तिच्या ही तिनं ते बेबी शॉवरसाठी घेतलेली.
ये ट्राय नाही केली ना रे बाबा, ती कशी कळेल आली ना.
येऊन जाईल. बेबी शॉवरसाठी घेतलेली आहे, हिला फिटिंग करून दिली आली.
काय? ओके.
चला निघू आता लवकरच. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? ए जा ना भाऊ, आण ना. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट्समध्ये सांगा.
कमेंट करा, सबस्क्राईब करा.
या सगळ्या पॉपकॉर्न खाण्यासाठी इथं पॉपकॉर्न बी चांगले भेटतात. आणि परीला आपण इथे सोडणार आहोत, परीला घेऊन जाणार नाही आता.
चलो परी, इथंच थांबतो. काही यायचं घरी?
दे इकडं. हे बघा, हे परीला याचा नाद आहे बघा. हे बघा,
हे फुगे उडते बघा.
घरी गेलं, घरी गेलं.
घरी गेलं.
इथे संपून जाईल नाही तर मग आपलं नाही का उतरा आता किती वेळ बसता.
<laughs>
चला सगळ्यांना आता म्हणा.
चलो बाय बाय करो.
हा म्हण सगळ्यांनी मामाच्या चॅनलला
सगळ्यांनी मामी चॅनलला
सबस्क्राईब
सबस्क्राईब करा,
करा, बेल
येस.
बेल
आयकॉन
आयकॉन दाबा.
दाबा. हा, सगळ्यांना बाय बाय.
Bye bye.
चलो बाय बाय.